भावाच्या डोळ्याचा उपचार करण्यासाठी बहिणीने गुगलवर हरिद्वार उत्तराखंड येथील पतंजली आयुर्वेदिक निसर्ग कॉटेजचा ऑनलाईन पत्ता काढला. त्यावर दिलेल्या संपर्क मोबाईल क्रमांकावर फोन केला असता तिला ऑनलाईन पैसे पाठविण्यास सांगितले. युवतीने अमरावती येथूनच ऑनलाईन पैसे ट्रान्सफर केले. अशात ती रेल्वेने भावाला सोबत घेऊन हरिद्वार जाताना पुन्हा पतंजली उपचारकरिता ऑनलाईन पैसे भरण्यास सांगितले असता ती रक्कम सुद्धा सेंड केली. मात्र हरिद्वार येथील पतंजली येथे संपर्क साधला असता त्या अज्ञात मोबाईल धारकाने मोबाईल बंद करून पसार झाल्याचे लक्षात आले. अशावेळी त्या बहीण भावाच्या मदतीला समाजसेवी चंद्रकुमार उर्फ लप्पीसेठ जाजोदिया सरसावलेत. त्यांनी तिथे त्यांची राहण्याची पूर्ण व्यवस्था करून दिली. अशात आपली ऑनलाईन फसवणूक झाल्याचे लक्षात येताच अमरावती येथे राहणारी निकिता जयप्रकाश जैन यांनी तक्रार दाखल केली आहे. देशात ऑनलाईन फसवणुकीच्या गुन्ह्यात भरमसाठ वाढ होत असल्याचे दाखल होत असलेल्या सायबर पोलीस स्टेशन गुन्ह्यावरनं आढळून येत आहे. अशीच फसवणूक अमरावती जिल्ह्यात राहणारी निकिता जयप्रकाश जैन या युवतीची झाली. मात्र ही फसवणूक तिला अज्ञात मोबाईल धारकाने दिलेल्या पत्त्यावर गेली असता तेव्हा उघडकीस आली. निकिता जैन जेव्हा हरिद्वार उत्तराखंड येथील पतंजली आयुर्वेदिक निसर्ग कॉटेजजवळ दाखल झाली तेव्हा तिच्या लक्षात आली. मात्र त्या ठिकाणी निकिता जैन पार खचली होती. घटना अशी आहे की निकिता आपला भाऊ कुशल जयप्रकाश जैन याच्या डोळ्याच्या उपचारासाठी पतंजली चिकित्सालय असे गुगलवर सर्च केले. त्यावर तिला एक मोबाईल क्रमांक मिळाला आणि त्यावर तिने संपर्क साधला असता त्याने उपचारासाठी लागणारा खर्चाची माहिती दिली. त्याकरिता फोनपे करावा लागेल असेही सांगण्यात आले. यावर निकिता जैन यांनी विश्वास करून आधी सव्वीस एप्रिलला त्या नंबरवर सतरा हजार रुपये पाठविलेत. नंतर दोन मेला पुन्हा सतरा हजार रुपये पाठविलेत. या दरम्यान तिला उपचारासाठी हरिद्वार उत्तराखंड निसर्ग कॉटेजला बोलावण्यात आले. तेव्हा चार मेला कुशल जैन आणि त्यांची बहीण निकिता जैन हरिद्वारकडे रेल्वेने रवाना झाल्यात. रेल्वेने प्रवास करीत असताना पुन्हा त्या मोबाईल धारकाने निकिताला संपर्क करून पतंजली येथे उपचारासाठी लागणारे मेडिसिन, योग उपचार, एसी खर्च, भोजन खर्च असा एकूण चौतीस हजार रुपये बिल खर्च सांगितला. यासोबतच पाच मेच्या पतंजली माहितीपत्रक बिल पाठवल्याने तिने विश्वास करून पुन्हा ऑनलाईन रक्कम पाठविण्यात आली. जेव्हा कुशल जयप्रकाश जैन यांनी डोळ्याच्या उपचाराकरिता हरिद्वार उत्तराखंड येथील पतंजली सोबत संपर्क केला तेव्हा ती माहिती खोटी असल्याचे समजले. पतंजली निसर्ग कॉटेजचा पत्ता तर बरोबर आहे, मात्र अशी रक्कम घेतल्या जात नाही अशी माहिती समजताच निकिता जैन यांनी पुन्हा त्या मोबाईल क्रमांकावर संपर्क केला, परंतु तो नंबर स्विच ऑफ दिसून आला.
यावर आपली ऑनलाईन फसवणूक झाल्याचे लक्षात आले. अमरावती येथून हजारो किलोमीटर दूर गेल्यानंतर काय करावं हे सुचेनासं झालं. त्यांनी अमरावती येथील समाजसेवी लप्पीसेठ उर्फ चंद्रकुमार जाजोदिया यांना संपर्क केला. जाजोदिया यांनी तात्काळ पतंजलीसोबत संपर्क साधून निकिता जैन आणि त्यांच्या भावाला मदत पोहोचवण्यात आली. यात निकिता जैन यांनी तेथेच ऑनलाईन तक्रार दाखल केल्यानंतर तेथील पोलिसांनी त्या अनोळखी मोबाईल धारकांविरुद्ध तपास कामाला सुरुवात केली आहे.